मंजरी फाट्यावरील हॉटेल सम्राट येथे पोलिसांची धाड, देशी विदेशी दारूसह इंडिका गाडी जप्त. शहरापासून बार्शीनाका रोडवर अवघ्या काही अंतरावर असलेल्या मंजरी फाटा येथील हॉटेल सम्राटवर पोलिसांनी अचानक धाड टाकली. यावेळी हॉटेल सम्राट समोर उभ्या असलेल्या इंडिका गाडीमध्ये 39,795 रुपयाची देशी विदेशी अवैध दारू पोलिसांनी 1,25,000 रुपयाची किमतीची इंडिका गाडीसह जप्त केली. सदरील कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक दराडे यांच्यासह फौजदार निकम, पोलीस हवालदार मस्के, मोराळे, जायभाय, गडदे, शेख, सानप, पूर्ण ग्रामीण पोलीस स्टेशन बीड यांच्या टीमने ही धाडसी कारवाई केली आहे. या कारवाईमुळे परिसरातील अवैध दारूचा व्यवसाय करणाऱ्या अनेक हॉटेल आणि धाबे चालकांचे धाबे दणाणले आहेत.